लायकी आहे का राजीनामा मोदी आणि अमित आज तुम्ही स्वतः निवडून येऊ शकत नाही तुमच्या घराला म्हणजे मातोश्रीला मातोश्रीवरती राहुल गांधीचा पुतळा बसवा त्यांनी तुम्ही कुठचा झेंडा घेतला हिरवा तुम्ही हिरव्याच्या बाजूला बाजूला बसला त्याची तुम्हाला लाज वाटत नाही दिगे साहेब मातोश्रीला कळलेच नाहीत त्यांच्या पश्चात माननीय मुख्यमंत्री आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब त्यांचा वारसा घेऊन अख्ख्या महाराष्ट्रभर जनतेची सेवा आहेत त्यांच्या त्यांना त्याचा पोटसू उठलेला आहे आणि दिगे साहेबांच्या अनदेशावरती हो डोनाल्ड ट्रम्पचा पुतळा उभारण्यापेक्षा तुम्ही मातोशीला मातोशीवरती राहुल गांधीचा पुतळा उभारा आज तुम्ही कुठच्या तऱ्हेने चाल चाललात पुढे चाललात तुमच्या घराला वाळवी लागलेली आहे ती वाळवी पहिले कमी करण्याचा प्रयत्न करा आज सगळे जे शिवसैनिक आहेत ते साहेबांना येऊन भेटत आहेत साहेबांच्या पक्षामध्ये प्रवेश करतायत सगळीकडे प्रवेशाचं वातावरण चालू आहे ते पहिले तुम्ही थांबवा फुलमच्या तर बाबा बा, लांब राहिल्या का काय गोष्टी तिथे मोदी साहेब आहेत मोदी साहेबांनी जो निर्णय घेतलेला आहे तो योग्यच आहे आणि त्यासाठी तुमच्या शिफारशीची गरज किंवा तुमच्या शिफारस तुमची शिफारस करण्याची गरज नाही आहे आम्हाला तुम्ही सांगण्या एवढे तुम्ही फार मोठे नाही आहात आज तुम्ही स्वतः निवडून येऊ शकत नाही तुमच्या घराला म्हणजे मातुशीला मातोशीवरती राहुल गांधीचा पुतळा बसवला त्यांनी तिरंगा हातात घेतला आम्ही तो आमचा तो आमचा तो स्वाभिमान आहे आमचा तो अभिमान आहे आणि आम्ही आमच्या सूर वीरांना ज्यांना देशाच्या देशासाठी जे लढत आहेत देशासाठी जे आपलं वीर म्हणून पत्करतायत त्यांच्यासाठी तिरंगा यात्रा काढली होती आम्ही तिरंगा यात्रा काढली आम्ही तुम्ही काय केला तुम्ही कुठचा झेंडा घेतला हिरवा तुम्ही हिरव्याच्या बाजूला बाजूला बसलात त्याची तुम्हाला लाज वाटत नाही कुठे बाळासाहेबांचे विचार तुम्ही फार घाण टाकलेत अरे शिंदे साहेब आज कुठच्या कुठे गेलेत फक्त तुम्हाला टीका करणं कुठेतरी तोंडाला काय खाता तुम्ही याचा विचार करा काही बोलता अरे तिरंगा यात्रा काढली आम्ही दुसरी यात्रा काढली नाही कुठची तुम्हाला शिंदेसाहेबांमध्ये एवढं आसू आहे एवढं सांगतो तुम्हाला की तुम्ही तुमचा पक्ष वाचवा बाकी काय बघू नका आणि जे काँग्रेसचे विचार आहेत ते कुठेतरी बाजूला ठेवा हा माझा सल्ला आहे त्यांना आम्ही तळागाळातले कार्यकर्ते आहोत आम्ही टीमिनॅटाचे कार्य आहोत आम्ही साहेबांचे कार्यकर्ते आहोत त्या दिघी साहेबांच्या टेम्बी नायकावरती देवीचं आगमन होतं लाखो करोडो लोक येतात दहीहंडी होते कधी वाटतंय का तुम्हाला तिथे यावं आणि त्यांचा देवीचा आशीर्वाद घ्यावा देवीचा आशीर्वाद देवी घेतला नाही म्हणून तुमची परिस्थिती आज त्या टेम्बी देवीचा आशीर्वाद घेतला असता तर तुम्हाला सोबत दिली असती तुम्हाला त्या टेम्बी बोलण्याचा अधिकार नाही नाकाचे सर्व शिवसैनिक तमाम शिवसैनिक किंवा महाराष्ट्राचे तमाम शिवसैनिक हे दिग्गे साहेबांच्या विचाराचे बाळासाहेबांच्या विचाराने प्रेरित होऊन काम करतायत तुम्हाला तुमच्या हिरवेचे विचार घेऊन काम करत नाही हिची लायकी आहे का राजीनामा मागाची तुमची लायकी आहे का राजीमा मागाची मोदी आणि अमित शहाजी मोदी साहेबांची आणि अमित शहाजी तुमची लायकी आहे का स्वतः तुम्ही मतारसंघापासून निवडून येऊ शकत नाही आता तुम्ही राजीनामा मागायला चालले काय काय करतो आपण काय बोलतोय याचा चालतो ठेवावं एवढं तरी समजावं आपण काय करतोय काय नाही करत आज तुमचा पक्षाची विलय वाट लागली आहे आता घोसाळकर सारख्या मॅडम आहेत महिला आहेत त्या पक्ष सोडण्याच्या विचारात आहेत का मुंबईमध्ये तुमची पूर्णपणे सगळे जुने जुने कार्यकर्ते शिंदे साहेबांना येऊन भेटत आहेत का ह्याचा पहिले विचार करा आणि मग सांगा आम्हाला